आपण मैत्री या विषयावर फोकस करत होतो. मैत्री असली पाहिजे, मैत्री जगली पाहिजे. त्यानुसार आपण फाउंडेशन निर्माण केलं. त्याचं फ्रेंड्स फॉर एव्हर फाउंडेशन हे त्याचं नाव आहे आणि त्या फाउंडेशनच्या अंडर, म्हणजे त्या फाउंडेशन आयोजित किसान मित्र कृषी महोत्सव कळंब 2025 असं या पूर्ण इव्हेंटचं नाव आहे सर. त्याचा लोगो पण आपण लॉन्च केला आहे. मॅस्कॉट म्हणून त्याचा एक काय म्हणतो आपण त्याला, शुभसंकेत असतं, ते पण लॉन्च केलं. हा कार्यक्रम 4 दिवसाचा आहे सर. पहिला कार्यक्रम म्हणजे पहिला दिवस 1 मार्च 2025, त्या दिवशी सकाळी 10 ते दुपारी 12:30पर्यंत आपली शोभायात्रा आहे. त्या शोभायात्रेमध्ये आमच्या वर्गमित्रांचा जो पूर्ण ग्रुप आहे, तर तो पूर्ण ग्रुप पूर्ण कुटुंबासोबत त्यात सामील होणार आहे. त्या शोभायात्रेमधून शोभायात्रा आपल्या बागेपासून सुरू होईल. होळकर चौक, होळकर चौकातून बागवान गल्ली, बागवान चौक, त्याच्यानंतर सोनार लाईननं आंबेडकर चौकात, आंबेडकर चौकातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि तिची सांगता आपली उद्या आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी होईल. कार्यक्रम हा तालुका क्रीडा संकुलवर होणार आहे. उद्घाटनाला म्हणजे कार्यक्रमाच्या उद्घाटनाला स्वागताध्यक्ष म्हणून आपले आमदार माननीय कैलासदादा पाटील आहेत. उद्घाटक आपले खासदार ओमराजे निंबाळकर, प्रमुख पाहुणे म्हणून आपले धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे साहेब, माननीय संजय पाटील उपविभागीय अधिकारी कळंब आणि डॉक्टर अशोकराव मोहेकर जे प्राचार्य आहेत, सचिव आहेत ज्ञानप्रसारक मंडळ या गोव्याचे, ते लाभणार आहेत. त्या दिवशी तो उद्घाटन समारंभ झाल्यानंतर पूर्ण आपलं सत्र चालू होईल सर. दुसऱ्या दिवशी 2 मार्च 2025, वार आहे रविवार. रविवारी आपण दोन सत्रामध्ये कार्यक्रम घेत आहोत. पहिल्या सत्रामध्ये श्वान प्रदर्शन आहे, त्याला आपण दुसऱ्या भाषेमध्ये डॉग शो म्हणतो.